नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता दिवाळी सुरू होते, मग दिवाळी म्हटलं की आपल्या घरामध्ये आपण भरपूर असे दिवे लावत असतो. मग दिवे लावण्यासाठी आपल्याला भरपूर तेल देखील लागत असतं, परंतु आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेलाचा एक थेंबही न वापरता दिवे पाण्यावरती लावणार आहोत आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर मी तुम्हाला दाखवणार आहे. तेलाचा आपण या ठिकाणी एक थेंबही न वापरता फक्त पाण्याचा वापर करून कशा पद्धतीने दिवे तयार करू शकतो, तेही घरच्या घरीच आणि ते पण नेलपेंटच्या बॉटलपासून, तेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल, पैशांची देखील बचत होईल. तर बघा, या ठिकाणी सर्वात आधी आपल्याला कापूस लागणार आहे, जो की आपल्याला दिवा लावण्यासाठी प्रत्येक वेळेस महत्त्वाचाच असतो. तर मी या ठिकाणी 2-3 दिवे लावणार आहे. तुम्हाला मी या ठिकाणी सुरुवातीला 2 दिवे लावून दाखवणार आहे, म्हणून मी 2 वाती बनवत आहे. तुम्हाला जितके दिवे लावायचे तितके तुम्ही वाती तयार करू शकतात. तर बघा, त्यानंतरची दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्याला या ठिकाणी लागणार आहे ती म्हणजे नेलपेंट. तुम्ही या ठिकाणी खराब झालेली एखादी अशी जुनी नेलपेंटसुद्धा वापरू शकतात किंवा नवीन नेलपेंट वापरली तरीही चालेल. तुमच्या सोयीनुसार जी पण तुमच्याकडे जी अवेलेबल असेल नेलपेंट तिचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. आणि एक गोष्ट या ठिकाणी नेहमी लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे जी वात आपण तयार करतोय ना, ती अगदी थोडीशी जाडसर वात तयार करायची आहे. म्हणजे दिवा जो आहे तो रात्रभर जळतो, लवकर विझत नाही, म्हणून आपल्याला वात जी आहे ती जास्त अशी जाडसर आणि अशी कडक अशी वात आपल्याला बनवायची आहे. तर बघा, त्यानंतर आपल्याला प्लास्टिकची बॉटल घ्यायची आहे आणि गोल आकारामध्ये प्लास्टिकच्या बॉटलला अशा पद्धतीने कट करायचं आहे, जेणेकरून आपल्याला वात लावण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. बघू शकतात, अशा पद्धतीने आपल्याला प्लास्टिकच्या बॉटलचा किंवा एखादा काही तुमच्याकडे कोलगेटची रिकामी टूथपेस्ट असते तिचा देखील तुम्ही अशा पद्धतीने एखादा भाग जो आहे गोलाकार कट करून घेऊ शकतात. आता त्यानंतर यातला जो आतला जो भाग आहे, सेंटर जो आहे, त्या ठिकाणी आपल्याला छोटंसं छिद्र तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही कुठल्याही गरम वस्तूने हे छिद्र तयार करून घेऊ शकतात आणि बघू शकता छिद्र हे जास्त मोठंही व्हायला नको किंवा छोटंही व्हायला नको, म्हणून व्यवस्थित सेंटरवरतीच आपल्याला हे छिद्र बनवायचं आहे. त्यानंतर आपण ज्या वाती तयार केल्या होत्या त्या या छिद्रामधून व्यवस्थित अशा पद्धतीने ओवायच्या आहे. ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दिसत आहे सेम त्या पद्धतीने तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आणि बघा, दोघंही ज्या वाती आहे ती मी या प्लॅस्टिकच्या बॉटलच्या गोला आकार जो बनवला होता त्यामध्ये व्यवस्थित अशा अडकून घेतलेल्या आहे.
आता पुढची प्रोसेस काय आहे ते सुद्धा बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा, मी या ठिकाणी एक वाटी घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे मेणबत्ती, जी की 1-2 रुपयाला आपल्याला कुठल्याही दुकानात इझिली मिळून जाते. आणि बघा, अगदी थोडीशी मेणबत्ती जरी तुम्ही घेतली ना तरी भरपूर आपल्याला याचा फायदा होणार आहे. म्हणजे बघा, मी तुम्हाला थोडीशीच मेणबत्ती या ठिकाणी घेऊन दाखवत आहे. संपूर्ण एक मेणबत्तीसुद्धा आपल्याला लागणार आहे. व्यवस्थित मेणबत्तीचं जे पाणी आहे म्हणजे गॅसवरती ह्या वाटीला ठेवायचं आहे आणि लगेचच मेणबत्तीचं पाणी जे आहे व्हायला तयार होतं. आणि हे जे पाणी तयार होतं त्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या ज्या वाती आपण बनवलेला आहे त्याचा समोरील जो भाग आहे, जे टोक आहे ते व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने बुडवून घ्यायचं आहे. आता एक गोष्ट इथे लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे हे पाणी गरम असतं, हाताला चटका लागणार नाही याची देखील आपल्याला तेवढीच काळजी घ्यायची आहे. आणि बघू शकता दोघंही वातींना व्यवस्थित जितकं भिजवता येईल तुम्हाला तेवढं या मेणबत्तीच्या पाण्यामध्ये व्यवस्थित पूर्ण असं भिजवून घ्यायचं आहे. आणि बघा, दोघंही वाती व्यवस्थित सुकण्यासाठी ठेवायची आहे. लगेचच आपल्याला त्याला हात लावायचा नाही आहे किंवा वापरायची देखील नाही आहे. अगदी 2-5 मिनटं आपल्याला हे व्यवस्थित सुकून द्यायचे आहे आणि म्हणजे कडकपणा जोपर्यंत येतोय तोपर्यंत ह्या ज्या वाती आहे त्या साईडला मी ठेवलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे काचेचा ग्लास. तुम्ही या ठिकाणी काचेचा ग्लास किंवा काचेची वाटी किंवा प्लास्टिकचा जरी ग्लास घेतला तरीही चालेल. ट्रान्सपरंटवाला आपल्याला कुठलाही एखादा बाऊल घ्यायचा आहे आणि बघा असं डेकोरेशन त्याला करायचं आहे. म्हणजे काही तुम्ही आर्टिफिशियल फ्लावर यामध्ये टाकू शकतात किंवा असं एखाद्या झाडाची पानं वगैरे किंवा ओरिजिनल फुलं जे असतात त्याच्या पाकळ्यासुद्धा तुम्ही या पाण्यामध्ये टाकू शकतात. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे नेलपेंट. आता नेलपेंटचा वापर कशासाठी करतोय ते बघा. आता हा जो ग्लास आहे डायरेक्टली आपण यामध्ये दिवा लावला तर ते एवढं काही व्यवस्थित दिसणार नाही, परंतु आपण या ग्लासवरती थोडीशी अशी नेलपेंटची जर टिपके जर दिले तर अगदी आकर्षक दिसतं आणि रात्रीच्या वेळेला तर खूपच छान हे दिसणार आहे आणि रिझल्टसुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर बघू शकतात तुम्ही वेगवेगळ्या रंगाची नेलपेंटसुद्धा या ठिकाणी वापरू शकतात. अशा प्रकारे आपल्याला थोड्या थोड्या अंतरावरती व्यवस्थित नेलपेंटचे जे टिपके आहे ते अशा पद्धतीने ग्लासवरती लावायचे आहे, म्हणजे ते दिसायलाही सुंदर दिसेल आणि आपलं जे नेलपेंटचा जो आपण तसंही एखादी नेलपेंट वाळल्यानंतर सुकल्यानंतर जास्त काही तिचा यूज करत नाही, तिचा देखील या ठिकाणी रियूज होऊन जाईल. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार मानण्याची संधी देखील मिळेल. तर बघा, या ठिकाणी आता संपूर्ण ग्लासवरती मी हे नेलपेंटने व्यवस्थित टिपके म्हणजे डिझाईन जी आहे ती तयार करून घेतलेली आहे. तुम्ही वेगवेगळ्या कलरची सुद्धा नेलपेंट वापरू शकतात. आता बघा, आपल्याला मी या ठिकाणी अजून एक मातीचा दिवा घेतलेला आहे, त्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. या दिव्यामध्ये आपल्याला तेल न टाकता पाणी टाकायचं आहे आणि याच पाण्याच्या मदतीने आज आपण दिवा कसा लावायचा ते या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, आपण जी वात बनवली होती, 2 वाती मी या ठिकाणी बनवल्या होत्या.
त्या दोघंही वाती आपल्याला एक ग्लासमध्ये आणि दुसरी पंतीमध्ये म्हणजे जो दिवा असतो मातीचा त्यामध्ये ठेवायचे आहे. आता हे आर्टिफिशियल जे फ्लावर मी यामध्ये टाकलं होतं ते जरा जास्तच वरती तरंगत होतं, जेणेकरून मला तिथे वातही लावता येत नव्हती, म्हणून मी ते साईडला काढून ठेवलेलं आहे. तुम्ही जे ओरिजिनल फुलं असतात त्याच्या छोट्या छोट्या पाकळ्यासुद्धा डेकोरेशनसाठी वापरू शकतात. आणि आता व्यवस्थितरित्या आपल्याला हे दिवे पेटवायचे आहे आणि रिझल्ट अगदी तुम्ही बघू शकतात, खूप सुंदर दिसतात आणि वापरायलाही सोपं आहे. म्हणजे बघा पाण्यावरती आपण हे तयार लावलेले आहे आणि यासाठी आपल्याला तेलाचा एक थेंबही वापरण्याची गरज पडलेली नाही आहे. आणि नेलपेंटचा वापर आपण बघू शकतात, खूप छान असं डेकोरेशनसाठी नेलपेंटचा यूज केलेला आहे, जे की दिसायलाही खूप सुंदर दिसतंय. आणि हा जो दिवा आहे अगदी म्हणजे मंद गतीने जळत राहतो, लवकर विझत देखील नाही. फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जी वात आहे ना ती वात आपल्याला थोडीशी जाडसर आणि थोडी हातावरती जास्त अशी कडक तयार करून घ्यायची आहे. म्हणजे जे आपण दिवा लावतो ना तो जास्त वेळ जळत राहतो आणि लवकर विझत देखील नाही. आणि रिझल्ट तुम्ही स्वतःच बघा, भरपूर वेळ झालेला आहे तरीही दिवे आहे असेच आहे, अगदी हळूवारपणे व्यवस्थित जे दिवे आहे ते जळत आहे. म्हणजे दिवाळीच्या वेळेस तुम्ही अशा प्रकारचे जे दिवे आहे जे आपण काय करतो की डेकोरेशनसाठी उरली बाऊल वगैरे घेतो, त्या बाऊलमध्ये सुद्धा तुम्ही हे डेकोरेशनसाठी हे दिवे तयार करू शकतात. खूप सोपी पद्धत आहे. आवडल्यास मित्रपरिवारास शेअर करा आणि हा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आणि खाली कमेंटच्या साईडला हाईपचं ऑप्शन आहे, आता न्यू आलेला आहे हाईप करायला, तर प्लीज शक्य झालं तर हाईपसुद्धा करायला अजिबात विसरू नका. आणि बघू शकतात रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. येणाऱ्या दिवाळीमध्ये कमी खर्चामध्ये तुम्ही छान सुंदर अशी दिवाळी नक्कीच साजरी करू शकतात या पाण्याच्या दिव्यांचा वापर करून. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.